भाजपनं विधान परिषदेसाठी ज्या 5 उमेदवारांची नावं जाहीर केली आहेत त्यात योगेश टिळेकरांचं देखील नाव आहे. सध्या Yogesh Tilekar आपल्या सोबत आहेत, प्रतिक्रिया आपण त्यांची जाणून घेऊया. योगेशजी, आपलं स्वागत एबीपी माझामध्ये. आपलं नाव भाजपच्या यादीत जाहीर करण्यात आलंय, पहिली प्रतिक्रिया.
भारतीय जनता पक्षाने वरिष्ठ नेत्यांनी माझ्यासारख्या एका सामान्य कार्यकर्त्याला एक संधी दिलेली आहे. एक बूथ लेवलचा कार्यकर्त्याला नगरसेवक, विधानसभा, विधान परिषदेवरती घेऊन कार्यकर्त्याच्या पाठीमागे उभं राहण्याचं काम वरिष्ठ नेत्यांनी केलेलं आहे. आणि माझ्या घरामध्ये आत्ता इतकं आनंदाचं वातावरण आहे. माझ्या आई, आम्ही सगळेजण भारावून गेलो आहोत की माझ्या पक्षानं मला ही संधी दिली. मनापासून माझ्या पक्षाच्या सर्व वरिष्ठ नेत्यांचं मी मनापासून आभार मानतो.
ठीक आहे योगेशजी, यापुढची नेमकी काय भूमिका असणार आहे? आपलं नाव तर जाहीर झालेलं आहे, पक्षाची बाजू आपण सभागृहात नेमकी कशा पद्धतीनं मांडणार आहात, काय नेमकं त्याबद्दल वाटतं?
पक्षानं जी विश्वास ठेवून माझ्यावरती जबाबदारी दिलेली आहे ती जबाबदारी विधान भवनामध्ये आणि पुढच्या काळामध्ये समाजामध्ये जाऊन सरकार आणि पक्षाची भूमिका मांडण्याचं काम निश्चितपणाने मी करेन.
ठीक आहे योगेशजी, खूप खूप धन्यवाद. आपण एबीपी माझाशी बोललात, प्रतिक्रिया दिलीत त्याबद्दल. Yogesh Tilekar होते आपल्यासोबत.